तर हाय फ्रेंड्स, Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ब्लाऊजची जी स्लीव्स आहे ती कशी प्रकारे जोडायची आणि जो शोल्डर आहे तो पण आपल्याला कशा प्रकारे जोडायचा. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर पाहू शकता आपण इथे पूर्ण ब्लाऊज जे आहे ते पूर्ण स्टिच करून झालेलं आहे. तर आता आपल्याला फक्त यातलं बाही जोडायची आहे आणि शोल्डर ते कशा प्रकारे जोडायचं आणि शोल्डर मागे पुढे होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता हा आपल्या समोरचा पार्ट आणि हा पाठीमागचा बॅक, तर हे अशा प्रकारे पूर्ण जोडून झालेले आहे. त्यानंतर बाही बघू शकता तुम्ही, बाहीचा जो खोल भाग आहे तो बरोबर आपण जोडलेला आहे. तर अशा प्रकारे खोल भाग दोन्ही एका समोर एक असे आले पाहिजे. अशा प्रकारे आपण जी बाही आहे ती इथे जोडून घेतलेली आहे. आणि हे जो आकार आहे हा तर आपल्याला अशा प्रकारे पूर्ण एकसारखा पाहिजे. तर पाहू शकता इथे आपण अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचा दोन्ही साईडनी. आणि त्यानंतर इथे आपल्याला असे जो बाहीचा मिड पॉईंट आहे मध्ये काढायचा, ते खचका लावलेला आहे. तर पाहू शकता इथे मी अशा प्रकारे, आणि त्यानंतर हे आता आपल्याला जोडायची आहे. तर सर्वात पहिले आता आपण शोल्डर जोडणार आहोत. तर शोल्डर जे आहे ते आपल्याला कशा प्रकारे जोडायचं, मागे पुढे होऊ नये शोल्डर, तर त्यासाठी तर पाहू शकता इथे आपण हा जो शोल्डर आहे तो आपल्याला एकावर एक अशा प्रकारे पकडायचा. तर पाहू शकता, आणि त्यानंतर याला पलटी, तर अशा प्रकारे दोन्ही बाजू उलट साईडने जोडायच्या. तर अशा प्रकारे आपल्याला अर्ध इथे आपल्याला मारायचे फक्त अर्धा इंच शिलाई इथे आपल्याला मारून घ्यायची आहे आणि लॉक करायचं. याच्यावरून आपल्याला डबल शिलाई घ्यायची, म्हणजे आपला जो शिलाई उसळणार नाही आणि टोकावर व्यवस्थित अशा प्रकारे लॉक करून घ्यायचा कपडा. तर पाहू शकता अशा प्रकारे आपलं शोल्डर दोन्ही जोडलेलं आहे आणि ही आणि पाठीमागचा आणि समोरचा भाग सेम आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं त्यानंतर ह्या पण साईडचं आपल्याला तसंच जोडून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे दोन्ही बाजू आपल्याला सेम यायला पाहिजे. इथे पण आपल्याला फक्त अर्धा इंचाची टीप मारायची.
तर पाहू शकता अशा प्रकारे आपलं जे शोल्डर आहे ते जोडून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला असा दोन्ही पाठीमागचा आणि समोरचा जो भाग आहे दोन्ही अशा प्रकारे ठेवायचे. त्यानंतर जो आपला जास्त बाहेर आलेला भाग आहे तो आपल्याला इथे अशा प्रकारे थोडा थोडा छाटायचा आहे. तर पाठीमागचा आणि समोरचा थोडासा आपला आलेला आहे तर तो काही प्रॉब्लेम नाही, तर तो थोडासा आपल्याला छाटून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर पाहू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला जोडायची बाही. जी बाही जोडताना पण आपल्याला लक्षपूर्वक जोडायची की जो खोल भाग आहे तो समोरून आला पाहिजे आणि जो उथळ आहे तो मागच्या साईडनी. तर अशा प्रकारे इथे ठेवायचं शोल्डरचा मध्य आणि हे बाहीचा जो आपण केलेला इथे तर दोन्ही आहे ते एकावर एक ठेवायचे अशा प्रकारे. आणि त्यानंतर तर आपली एक साईड जोडून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला जोडायची दुसरी बाजू साईड. तर अशा प्रकारे इथून आपल्याला दुसरी साईड जोडायची. तर बाही आपली खालची बाही जी आहे ती आपली ओढून अशा प्रकारे दोन्ही पार्ट एकावर एक असे प्रकारे असे ठेवून आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची. तर पाहू शकता अशा प्रकारे आपली जी बाही आहे जोडून झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिलाई, तर पाहू शकता दोन्ही जे पार्ट आहे ते आपले असे एकावर एक ठेवायचे. तर अशा प्रकारे आपली बाही, तर पाहू शकता.
कुठेही आपली बाहीचा जो जोड आहे खालता वरता झालेला नाही आहे आणि आपली फिटिंगची शिलाई आहे ती अगदी अशी सरळ आलेली आहे. याच्यामुळे आपल्या ब्लाऊजमध्ये इथे पाठीमागे बिलकुल चुन्या येणार नाही आणि प्लेट्स पण पडणार नाही आणि शोल्डर पण अजिबात घसरणार नाही. अशा प्रकारे जर बाही जोडली तर पाहू शकता इथे आपली फिटिंगची शिलाई ही आपली पूर्ण सरळ आलेली आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता. त्यानंतर आता आपल्याला तशीच दुसरी पण बाही जोडून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट जे आहे ते आपल्याला एकावर एक अशा प्रकारे ठेवायचे आणि त्यानंतर पूर्ण आपल्याला मोजून घ्यायचा आणि त्यानंतर हा भाग जो आलेला आहे आपला थोडासा बाहेर तो आपल्याला इथे अशा प्रकारे थोडासा छाटून घ्यायचा. त्याच्यामुळे आपलं जे ब्लाऊज आहे ते फिटिंगला खूप छान बसतंय. पाठीमागे आपल्याला बिलकुल प्लेट्स येणार नाही, फुगा येणार नाही बगलमध्ये. तर अशासाठी हे आपल्याला इथे असं छाटावं लागतं आणि जे दोन्ही पार्ट आहे ते असे समान करून घ्यायचे आणि त्यानंतर खोल भाग तो वरून लावायचा. तर दोन्ही साईड जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे एकावर एक ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला समोरून जोडायचं. त्यानंतर डबल टिप मारायची.
तर पाहू शकता अशा प्रकारे आपलं दोन्ही बाई जी आहे ती आपली जोडून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता अशा प्रकारे आपली जी बाई आहे ती पूर्णपैकी जोडून झालेली आहे.